महाराष्ट्रातील तमाम शेळी पालक बंधूंनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम. बंधूंनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आपण पाहतात Arvee Goat Farm. बंधूंनो, बऱ्याच वेळेस मी बऱ्याच असणाऱ्या कारणावर व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहे. आज तुम्हाला एक वेगळं असणारं सांगतोय की तुम्ही काय करा, किमान 2 दिवसातून 4 दिवसातून किमान मी सांगितलेला आहे प्रयोग तुमच्या खुराकामध्ये करा. बऱ्याच गोष्टी तुम्हाला इतर करण्याची गरज पडणार नाही. बऱ्याच असणाऱ्या रोगांना तुम्ही मात केल्याशिवाय राहणार नाही. हे कुठली गोष्ट असेल, जास्त वेगळं काही करायचं नाही बंधूंनो, साधा आणि सोपं तुम्हाला सांगतोय. बऱ्याच माझ्या शेळी पालकाकडं हिरवा चाराच नसतोय. उदाहरणार्थ माझ्याकडे बी नाही बरं का, माझ्यासारखे असंख्य असतील असं मी समजतोय बंधूंनो, आणि म्हणूनच तुम्हाला व्हिडिओ शेअर करतोय. अजिबात चिंता करायची नाहीये. समजा तुम्ही काय करा, तुमच्याकडे सगळा कोरडा चारा, उन्हाळ्यामध्ये तुमच्याकडे हिरवा चारा काहीच नाहीये, फक्त काय आहे, फक्त असणारा कोरडा चारा आहे. मग शेळीच्या वाढीसाठी काही गोष्टीची आवश्यकता असते बंधूंनो. जसं माणसाला लागते का नाही तिखट, मीठ, खारट, तेल, मोहरी, जिरे, हळद, आणि त्याचप्रमाणे प्राण्याला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीची आवश्यकता आहे. पण आपण काय करतो, उचललं बुसकट, टाकलं टोपलं. फक्त निस्त्या भुसकटावर, निस्त्या भुशावर शेळी पालन होत नाही बंधूंनो. त्याला थोडं तरी आपण डोकं लढवलं पाहिजे. आपल्याला सुद्धा फक्त भाकरच खा म्हणलं तर जमेल का? आपल्याला सुद्धा तिखट लागतंय, आळणी लागते, सगळ्याच गोष्टी आपल्या जिभेला चव लागते का नाही? आणि तीच प्राण्यामध्ये विशेष करून बंधूंनो, शेळी तर हा आपल्यापेक्षा बी चविष्ट प्राणी आहे. त्याला एक गोष्ट जरी खायची म्हणलं तर अजिबात खाणार नाही. हे थोडं खाईल, ते थोडं खाईल, ते थोडं खाईल. आणि त्याकरता ह्याचा सगळा अभ्यास करून आपण सुद्धा ते जाणलं पाहिजे. ह्याला कुठंतरी ह्याची पूर्तता झाली पाहिजे याच्या शरीराची वाढ होण्यासाठी, किंवा शेळी डिलिव्हरी झाल्यानंतर माझावर येण्यासाठी, किंवा जे मध्ये तिच्या पोटामध्ये जे पिल्ले आहेत का नाही, ह्या पिल्लाची वाढ होण्यासाठी सगळ्याच गोष्टीची बंधूंनो ह्या ठिकाणी गरज आहे. एकाच गोष्टीवर ह्या सगळ्या अवलंबून नाहीयेत. त्याकरता थोडी ट्रिक लढवा. आणि काय करायचंय बंधूंनो मी तुम्हाला सांगतो, काही विशेष करू नका, विशेष जास्त खर्च करायची गरज नाही आहे बंधूंनो. जो तुम्ही खुराक देताय का नाही, उदाहरणार्थ बंधूंनो या वर्षी सोयाबीनला भाव आहे 4000 रुपये. जास्त करू नका, पेंड सुद्धा द्यायची गरज नाहीये. फक्त मी सांगतो, मी काय करतो सांगतो, रोज एक किलोभर असणार सोयाबीन 1 किलो बंधूंनो सोयाबीन मी भिजत घालतोय. भिजत घालण्याचं एकच कारण, कारण मोड आलेल्या कडधान्याला बंधूंनो प्रोटीनचं प्रमाण वाढलं जातंय. कधी लक्षात ठेवा, जे कडधान्य आहे का नाही, असं खाण्यापेक्षा त्याला जर मोड आला ना, तर ते मोड आलेलं कडधान्य त्याच्या असणाऱ्या पटीमध्ये असणारं प्रथिने वाढवतंय. आणि त्याकरताच मी आहे त्याला थोडी असणारी फोडणी देण्याचं मी काम करतोय. मी काय करतो, सोयाबीन असणारं संध्याकाळी भिजत घालतोय बंधूंनो, जास्त नाही 1 किलो. हे 1 किलोचं माझ्या अंदाजाने मी काही मोजलं नाही बंधूंनो, 100% 3 किलो होतंय. जर एक माप जर मी भिजत घातलं सकाळी, मला ते 3 माप होतंय, कारण प्रत्येक सोयाबीन त्याच्या आकारापेक्षा तिप्पट वाढलं जातंय. आणि त्याच्यावर मी काय करतो बंधूंनो, जास्त करत नाही, 1-2 दिवसातून 3 दिवसातून रोज करत नाही बरं का, आठवड्यामधून जास्तीत जास्त 1 ला 2 वेळेस, जास्तीत जास्त 1 वेळेस बी हा असणारा हे 5 रुपयाची पुडी बंधूंनो सोड्याची टाकतोय. ही सोड्याची पुडी टाकतोय, हे का टाकतोय याचं कारण सांगतो. शेळी काय करते, अस्ताव्यस्त खाते बंधूंनो. एकदा तिला लाचर स्वभाव असतो, काही शेळी अस्ताव्यस्त प्रमाण खाते, तिला अजिबात ज्ञान राहत नाही आपण खातोय किती आणि आपलं पोट भरलंय का नाही. त्याकरता बऱ्याच शेळ्यांना आसोडोसिस नावाचा प्रकार तयार होतो. थोडक्यामध्ये त्याला पित्त होण्याचं प्रमाण, आपलं जर अजीर्ण झालं ना त्या ठिकाणी आपलं पित्त होतंय. मग त्याला झाल्यानंतर इलाज करण्यापेक्षा ह्या अगोदर मी तुम्हाला एक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की झाल्यानंतर काय करायचं बंधूंनो, होऊच देऊ नका ना. आठवड्यामधून फक्त फक्त मी सांगतो एकच वेळेस हे पुडी टाका. एकच वेळेस जर पुडी टाकली ना, शेळीनं किती भरमसाठ खाऊ द्या, तिच्या पोटाचं डायजेशन व्यवस्थित होतंय. ज्याप्रमाणे आपण कायम चूर्ण खातो का नाही, कधी कधी आपल्याला अजीर्ण झालं, आपल्याला वाटलंय आपलं पोट एकदम गच्च भरलंय आणि आता आपल्याला आपल्या पोटाची घालमेल होते. गॅसेस हे टाळण्यासाठी आपण जसं थोडक्यामध्ये कायम चूर्ण खातोय बंधूंनो, त्याचप्रमाणे हा खाण्याचा सोडा सांगतोय. हा सोडा तुम्ही जर 50 ग्रॅम प्रति शेळीला एक 5-5 ग्रॅम आला ना, 5 ग्रॅम सुद्धा यायची गरज नाहीये. 5 ग्रॅम जरी आला, थोडा कमी जास्त झाला तरी बंधूंनो काय याचं काही कुठं तुम्हाला नुकसान होत नाहीये. हे जर टाकलं ना त्या शेळीला बऱ्याच तिचं पोट बिघडणार नाही, तिला संडास लागणार नाही, तिला अल्कोलोसिस होणार नाही ना, तिला पित्त होणार नाही ना, तिला जळजळ होणार नाही. तिनं खाल्लेलं व्यवस्थित पचण्याचं काम होईल. आणि जरी एखाद्या शेळीला पित्त वाढत असेल त्या ठिकाणी लगेच हे डिझॉल्व्ह करण्याचं काम हे फक्त 5 रुपयाची पुडी करते. हा झाला पहिला मुद्दा बंधूंनो. दुसरा मुद्दा सांगतो, किमान तुमच्याच्यानं जर तुमची जर ऐपत असेल, तुमची जर थोडक्यामध्ये ताकद असेल, आता कुणाची किती ताकद आहे बंधूंनो मी सांगू शकत नाही, पण हे 200 रुपयाला ॲग्रोमिन नावाचे एक पुडा मिळतोय बघा. ॲग्रोमिन हे असणार हे काय, ह्याच्यामध्ये बरेच विटामिन्स आहेत, बऱ्याच असणाऱ्या विटामिन्सची पूर्तता करणारं हे मिनरल मिक्सचर आहे. हे 200 रुपयाला मिळते. काय करा, जास्त सुद्धा टाकायची गरज नाहीये. तुम्हाला वाटलं ना आज आपल्याकडे कमी आहे, 25 ग्रॅम टाका. कधी काय करा, कधी 50 ग्रॅम टाका, जेणेकरून पर शेळीला एक 5-5 ग्रॅम जरी आलं ना, हे 5-5 ग्रॅम जरी आलं तरी बंधूंनो हे असणार तुमच्या पूर्ण ज्या शेळीच्या जे व्हिटॅमिनची कमतरता आहे का नाही, काही असणारे घटक त्या ठिकाणी शेळीला वाढ होण्यासाठी, दूध वाढीसाठी, त्या पिल्लाच्या वाढीसाठी त्या ठिकाणी कमी पडतात, त्याची 100% हे पूर्तता करते. आणि शेळी डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा बंधूंनो हे काय करतंय, शेळीला माजावर आणण्यासाठी मदत करतंय. कारण सगळ्या असणाऱ्या जी झीज झालेली का नाही शेळीची, त्या ठिकाणी भरून होत निघण्यासाठी हे काम करतंय. त्याकरिता आपण बाकीचा जरी खर्च थोडा केला तरी ह्याच्यावर एक थोडं करा, एक 200 रुपये जरी तुम्ही एक 15 दिवसाला किंवा एक महिन्याला जरी 200 रुपये खर्च केला ना एक 10 शेळ्यावर, हे 100% तुमचा तोटा करून जात नाही. हे मी ह्याच कंपनीचं म्हणत नाहीये बंधूंनो, कुठल्याही कंपनीचं मिनरल मिक्सचर वापरा. आणि जास्त नाही, एक माझा हिशोब आहे, प्रत्येक शेळीला 5 ग्रॅम जरी आलं ना, रोज राहिलं समजा 2 दिवसाला एकदा जरी टाकलं, त्या वल्या असणाऱ्या सोयाबीनवर, त्या मोड आलेल्या सोयाबीनवर जर थोडं टाकलं ना, हे बरोबर त्याला चिपकून बसतंय. सुरुवातीला बंधूंनो ह्या बऱ्याच शेळ्या ह्याला खात नाहीत, त्याकरता थोड्या टाकण्यापासून सुरुवात करा. ह्याच्यामध्ये माझ्या हिशोबाने हाडाचा भुसा थोडा तरी असू शकतोय, हाडाचा भुसा असू शकतोय. त्यामुळं काही नवीन शेळी पालकाला मी सांगतो, नवीन शेळ्याला जर टाकलं ना तुम्ही, शेळी सरासरी खात नाही, मग त्यासाठी काय करायचं, सुरुवात थोड्यापासून करा. कुठलंही खाऊ घालण्यासाठी तुम्हाला जर शेळीला सुरुवात करायची असेल बंधूंनो, थोड्या असणाऱ्या सुरुवात करा, 100% शेळी खाती. आणि त्याकरता हे वरून जर थोडं टाकलं ना, कधी सोडा टाका कधी हे टाका, 100% सांगतो तुमच्या शेळीवरलं तेज, तुमच्या शेळीची चकाकी, तुमच्या शेळीचे केस गळणं, तुमच्या शेळीला एक शेळी वेगळीच खडमुडी मडकुडी दिसणं किंवा उगाचच काहीतरी शेळी प्रकार दिसणं असं अजिबात होणार नाही. शेळीच्या शरीरातील विटामिनची सगळ्या असणाऱ्या ज्याची पूर्तता हे 100% करतंय. आणि तुम्ही समजा एखाद्या वेळेस तुमचा वाळा चारा असेल, हिरवा चारा तुमच्याकडे नसेल बी, तरी बंधूंनो त्याची पूर्तता 100% हे करतंय. त्याकरता प्रत्येक माझ्या बंधूला एक विनंती आहे, आठवड्यामधून किमान 3 दिवस हे टाका, 2 दिवस हे टाका, एवढं तरी जर केलं ना तुम्हाला इतर असणारं फूड सप्लिमेंट देण्याची त्या शेळ्यांना गरज पडणार नाहीये. कारण मी ह्याच्या व्यतिरिक्त काही वेगळा काही कुठलं तंत्रज्ञान वापरत नाहीये. कधी तर मला मनाला वाटलं ना हे टाकावं वाटलं, कधी वाटलं ना हे टाकायचंय, मी थोडं एक काय करतो, एक हातात थोडं घेतो ना, एक 50 ग्रॅम त्या असणाऱ्या खुराकावर टाकून देतो.
ह्याची मात्रा किती द्यायची, काय द्यायची, शास्त्रीय बघत बसलं तर आपण लय खड्ड्यात जातो. पण त्या हिशोबानं मी करत नाही आणि मला बंधूंनो त्याचा रिझल्ट 100% आलेला आहे. कारण मी त्या शास्त्र आणि जास्त बी टाकत नाही बरं का. तुम्ही म्हणाल आव्वाची सव्वा टाकतोय, मी माझ्या हिशोबानं हा पुडा एक महिना घालवतोय. महिना म्हणजे 7 रुपये सुद्धा, 7 रुपये सुद्धा रोज जात नाहीये माझ्या. किमान टोटली माझ्या आज हिशोबानं माझ्याकडे 25 आहेत बारीक मोठे, तर 7 रुपये सुद्धा ह्याच्यावर माझा खर्च होत नाही रोजचा. मग ह्याच्यामुळे सांगतोय बंधूंनो, पण हे काय काम करतंय, तुमच्या सगळ्या असणारे जे मधले खाच खळगे आहेत ना, हे भरून काढण्याचं काम करतंय बंधूंनो. त्याकरिता पण हे जरी तुमच्याच्यानं नाही टाकणं झालं, हा विषय वेगळा आहे. समजा एखाद्याकडे भयंकर हिरवा चारा आहे, प्रोटीनची एकदम पूर्ण पूर्तता करतंय, समजा शिवरी असेल, सुबाबळ असेल जर असेल आणि तुमच्याकडे हे नाहीये, हे जरी नसलं तरी फक्त या सोड्याचा वापर आठवड्यामधून 2 दिवस करा. जरी एखाद्या वेळेस एखादं शिवरी जास्त खाल्ली, सुबाबळ जास्त खाल्ली, तिच्या पोटामध्ये जर आम्लता वाढली, ते नष्ट करण्याचं काम म्हणून हा 5 रुपयाचा सोडा करते. मग त्याकरिता किमान एवढं तरी करावं असं मला वाटतंय. बंधूंनो, जर व्हिडिओ जर आवडला बंधूंनो तर कृपा करून लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन ऑन करून ठेवा, कारण माझा येणारा व्हिडिओ तुम्हाला पहिल्या सुरुवातीला तुमच्याकडे येईल. तर बंधूंनो, ह्या ठिकाणी येथेच थांबतो आणि सर्व माझ्या सर्व असणाऱ्या मुस्लिम बांधवाला बकरी ईदच्या हार्दिक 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 शुभेच्छा देतो बंधूंनो. आणि ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.